लोहारा ते डोंगरगाव रस्त्यावरती डांबरचे प्रमाण कमी असल्यामुळे नवीन रस्त्यावरती खड्डे. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यात ग्राम लोहारा ते डोंगरगाव या नवीन रस्त्यावरती मोठे मोठे जीव घेणारे खड्डे झाले आहेत. अकोला बांधकाम विभाग सुस्त, वाहनचालक त्रस्त. लोहारा ते डोंगरगाव रस्ता बाळापूर तालुक्याला जाते. या रस्त्यावरती संबंधित ठेकेदार यांनी डांबराचा वापर कमी केल्यामुळे या रस्त्यावर खड्डे पडले आहेत. हा रस्ता लोहारा, डोंगरगाव, कळंबा, कसुरा, कोळासा मार्ग असून बाळापूर येथे जाते. जर नवीन रस्त्याचे असे हालात तर यांकडे लक्ष कोण देणार, असा प्रश्न या परिसरातील सुदण नागरिक करीत आहेत. जर या खड्ड्यांमुळे अपघात झाल्यास याला जबाबदार अकोला बांधकाम विभाग राहील, असे या परिसरातील नागरिकांचे म्हणणे आहे. बांधकाम विभागाला जाग केव्हा येईल? ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचा जीव गेल्यावर जाग येणार का, असा प्रश्न सुदण नागरिक करीत आहेत. या खेड्यामुळे रोज लहान अपघात होत आहे. बाळापूर शहराला ग्रामीण भागातील रस्ते गावखेड्यांना जोडणारे महत्त्वाचे साधन, रस्ते गावखेड्यांना जोडणारे महत्त्वाचे साधने असून गावखेड्यातील शेतकऱ्यांच्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. शेतात पिकविला जाणारा माल याच रस्त्याने शहरातील मार्केटला पाठविला जातो. कळंबा, सोनेगिरी, डोंगरगाव येथील विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी रोज जाणे येणे करतात. या मोठ्या खड्ड्याकडे बांधकाम विभाग लक्ष देईल का? जर रस्ते चांगले असतील तर नागरिक, विद्यार्थी वेळेवर शिक्षण घेण्यासाठी वेळेवर पोहोचतील. रस्ते चांगले नसतील तर शाळेत जायला उशीर होईल व शिक्षणाचे मोठे नुकसान होऊ शकते. याची जबाबदार बांधकाम विभाग अकोला राहील. बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांचे मुले हे शहरी भागात असल्यामुळे त्यांना ग्रामीण भागातील रस्त्याचे काही देणं घेणंच काही. ठेकेदार यांनी नवीन रस्त्यांचे बांधकाम चांगल्या प्रकारे केले की नाही हे पाहण्यासाठी सुद्धा बांधकाम विभागातील वेळ नसल्याचे दिसत आहे. सध्या पावसाळ्यामुळे अनेक ठिकाणी रस्ते खराब झाले असून खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. या समस्येवर उपाय म्हणून प्रशासकाकडून दुरुस्तीची कामे केली जात नसून यांकडे बांधकाम विभागाने लक्ष द्यावे, असे या परिसरातील नागरिकांचे म्हणणे आहे. सर्वसामान्य नागरिकांसाठी हे खड्डे जीवघेणे ठरत असले असून यावर त्वरित उपाययोजना करणे आवश्यक आहे. रस्त्यावर खड्डे पडले आहेत आणि रस्त्यांची अवस्था काही ठिकाणी बिकट झाली आहे, तर यांकडे संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन या रस्त्यावरील खड्डे बुजवावे, असे लोहारा, डोंगरगाव, कळंबा, सोनीगिरी येथील नागरिकांचे म्हणणे आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.